करायचं काय बोलता पाटील माझे माझ्याकडे बातम्या ऐका आजच्या पेपरला काय आजच्या पेपरला पुढे कार्यकर्त्याला जर काही बोललं तर कठीण कारवाई केली जाईल हे खरं ना आजच्या पेपरला यांना जर काय बोल कारवाई केली कडक हे काय कार्यकर्ता नाही तर ग्रामपंचायत सदस्य नाही कोण जिल्हा पंच सदस्य नाही का आमदार नाही खासदार नाही यांच्या प्रॉब्लेम काय नाही कसे काय हा हुकुमशाही राजवट नाही काही मी सगळ्या मराठी बांधव सूचित करतो जेवढे मराठ्याचे जे गाव आहेत त्या ठिकाणी त्या गृहमंत्र्याचा एक सुद्धा फोटो घेतला تڏھن اپن جھڙون ٽڪو هڪ مراঠা واہ مراঠা هڪ مراঠা واہ مراঠা आम्हाला वरिष्ठांचे आदेश प्राप्त झाले असल्याकारणाने आपण बॅनर काढलेलं आहे आणि जर सांगायचं म्हणलं तर आपल्या गावामध्ये साखळी उपोषण वगैरे नाही आहे जुनं बोर्ड असल्याकारणाने आपण ते काढलेलं आहे जर तुम्ही साखळी उपोषण वगैरे चालू केलं तर तुम्ही नवीन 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 पद्धतीने बोर्ड लावू शकता एक काही अडचण नाही आणि अधिक माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या वरिष्ठांशी संपर्क साधू शकता परंतु तुम्ही आत्ता जे बॅनर काढलेले आहेत ते जारांगे पाटील यांच्या गावात स्वागताचे बॅनर आहेत ते काढलेले आहेत आम्हाला वरिष्ठांच्या आहे त्याच्यामुळं आधी तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर आमच्या वरिष्ठांशी तुम्ही संपर्क साधू शकता जय हिंद महाराष्ट्र